हां, चला बघा, आपण पाहत आहोत आपली जे मुख्य दिशांचे जे स्पष्टीकरण आहेत, तर ते स्पष्टीकरण आपण इथपर्यंत आलेलो होतो. त्यामध्ये बघा, सगळ्यात वरची जी दिशा असते ती दिशा म्हणजे नॉर्थ डिरेक्शन असते, म्हणजे तिला आपण थोडक्यात
उत्तर.
उत्तर दिशा म्हणत असतो.
उत्तर.
कधी लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पुढे त्याच्या खालची जी डायरेक्शन असणार ती थोडक्यात साऊथ असते, म्हणजे थोडक्यात त्याला आपण म्हणत असतो दक्षिण.
दक्षिण.
येस. आता कधीही लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी बघा लक्षात घ्या उत्तर दिशा असते तिच्या लक्षात घ्या, तिच्या उजवीकडे ही कधीही ईस्ट डिरेक्शन असते, म्हणजे ती पूर्व दिशा असते.
पूर्व.
Very good. आणि त्याच पूर्वच्या विरोधात म्हणजे उत्तरच्या डाव्या बाजूला आपण लक्षात ठेवायचं ती म्हणजे कशी असते, ती वेस्ट असते, म्हणजे ती थोडक्यात त्याला आपण पश्चिम म्हणत असतो.
वेस्ट. वेस्ट.
आता हे तर तुम्हाला समजलेलं आहे, बरोबर?
हो.
आता ह्या चार डायरेक्शन तुम्हाला महत्वाच्या समजल्या की त्याच्या पुढच्या ज्या उपदिशा आहेत त्या समजून आपण घ्यायच्या. आता इथे आहे नॉर्थ आणि इकडे आहे ईस्ट, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, यांच्यामध्ये सुद्धा एक एक दिशा दडलेली असते. मग कशी? या पद्धतीने, म्हणजे इकडे एक आणि इकडे एक, याच्यात सुद्धा इकडे एक आणि वरती एक. बघा मग आता नॉर्थ आणि ईस्ट यांच्यामध्ये जी डायरेक्शन असते इंग्लिशमध्ये असते ती नॉर्थ ईस्ट, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पूर्व आणि म्हणजे ईस्ट आणि साऊथ या दोघांच्या मध्ये जी डायरेक्शन असते त्याला आपण म्हणत असतो साऊथ ईस्ट. त्यानंतर पश्चिम आणि दक्षिणच्या मध्ये जी असते त्याला आपण म्हणत असतो साऊथ वेस्ट. आणि त्यानंतर नॉर्थ आणि वेस्टच्या मध्ये जी असते त्याला आपण म्हणत असतो नॉर्थ वेस्ट.
मग आता यांना मराठीत कशाला काय म्हणायचं हे लक्षात घ्यायचं आहे. आता मराठीत सांगतो आणि मग कायमचं लक्षात ठेवायचं याला मराठीत काय म्हणायचं.
North east, north west.
south ऐका, हा इंग्लिशमध्ये नॉर्थ ईस्ट, साऊथ ईस्ट आणि साऊथ वेस्ट, नॉर्थ वेस्ट. ठीक आहे, या पद्धतीनं आपण म्हणत असतो. तर आपण आता समजून घेत असताना व्यवस्थित समजून घ्यायचं. साऊथ ईस्ट पासून सुरू करायचं. कुठून? साऊथ ईस्ट पासून. मग साऊथ ईस्ट जे असेल त्याला आपण म्हणत असतो आग्नेय.
आग्नेय.
त्यानंतर साऊथ वेस्ट पासून त्याला आपण म्हणत असतो नैऋत्य.
निशाण.
त्यानंतर नॉर्थ वेस्टला आपण म्हणत असतो वायव्य.
वायू.
आणि नॉर्थ ईस्ट जे असेल त्याला आपण म्हणत असतो थोडक्यात ईशान्य. आता ह्या दिशा समजल्या का सर्वांना?
ईशान्य. हो.
पक्क्या समजल्या का? आता विसरायचं नाही. आता
No. No.
एक गोष्ट लक्षात घ्यायची आणखी. तुम्ही समजायचं की या ठिकाणी उभे आहात आणि इकडे सूर्य उगवतो, तर सूर्य उगवणारी जी दिशा असते ती दिशा म्हणजे पूर्व दिशा असते.
एक किती अंधुक किती माझ्या डोळ्यात.
बघा आता, ज्या इथे समजा तुम्ही, मी येलो कलरचा हा पेन पहा, या ठिकाणी समजा जर तुम्ही उभे आहात ऐन मध्यभागी, तुमचं फेस कुठे आहे? सूर्याकडे आहे. म्हणजे सूर्य जिकडून ज्या दिशेला उगवतो त्या दिशेला समजायचे तिथे ईस्ट आहे. मग तुमच्या डाव्या बाजूला कोणती दिशा असेल तर ती आहे नॉर्थ, उजव्या बाजूला ती असेल साऊथ, म्हणजे डाव्या बाजूला उत्तर, उजव्या बाजूला दक्षिण, साऊथ.
नॉर्थ.
तुमच्या पाठीमागे असलेली जी दिशा असते ती असेल पश्चिम.
पश्चिम.
आता मग तुमच्या समोर बघा, लक्षात घ्या हा, इथे आता या सगळ्यांना इथं बघा, आता मी तुम्हाला हेच आता आपण अँगलमध्ये पाहणार आहोत. कधी कधी विचारलं जातं अँगलमध्ये. जेव्हा तुमचा समोरचा अँगल बघा, लक्षात घ्या, पूर्ण तुम्ही समोर पाहताय, तुमचं बघा असं तुम्हाला सांगितलं जाईल की तुमचा फेस एकदम समोर आहे, त्यावेळेला तुमचा चेहरा कुठे असेल? ईस्ट डायरेक्शनला. तुम्हाला सांगितलं की समजा तुमच्यापासून एक वस्तू आहे, आपण म्हणूयात एक झाड आहे आणि ते झाड कुठे आहे?
तुमच्यापासून 45 डिग्री अंशावर आहे, म्हणजे 45 डिग्रीवर आहे, तर ती दिशा तुमची असेल आग्नेय दिशा असेल.
West, west.
जर तुम्हाला विचारलं तुमच्यापासून उजवीकडे 90 डिग्रीवर असेल तर त्यावेळेला समजायचं ती वस्तू दक्षिण दिशेला आहे. तुम्हाला सांगितलं जर समजा तुमच्यापासून, लक्षात घ्या किती, मग ज्या वेळेला इथे हे झाले 90, 90 मध्ये प्लस आपल्याला किती करायचे असतात 45, म्हणजे इथं तुमच्यापासून एकूण 135 डिग्रीमध्ये जर समजा वस्तू असेल तर ती दिशा असेल तुमची नैऋत्य दिशा. तुमच्यापासून तुम्हाला सांगितलेलं आहे बॅक पोझिशनला असेल 180 डिग्री, म्हणजे तिथं त्या ठिकाणी ती दिशा असेल पश्चिम, हे लक्षात घ्या.
उत्तर पश्चिम.
त्यानंतर तुमच्यापासून 180 पासून प्लस पुढे 90 डिग्री 45 डिग्री पुन्हा आणखी वाढेल, म्हणजे मग किती असेल तिथं त्या ठिकाणी 225, म्हणजे इथं तुम्ही कोणत्या दिशेला असेल ती वस्तू नॉर्थ वेस्टला, आणि इथं 270 डिग्री असेल म्हणजे उत्तर दिशा. इथे मग पुढे 200 म्हणजे 300 अँड किती असेल मग इथं या ठिकाणी बघा लक्षात घ्या 315 डिग्री म्हणजे ती ईशान्य दिशा, आणि प्लस परत आल्यानंतर ती असेल एकंदरीत तुमची 360, म्हणजे परत वापस आल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ तुम्ही परत त्याच पोझिशनला येत आहे. आता हे समजलं, डायरेक्शन समजलं का सर्वांना?
Yes.
Good Good.
Yes.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, लक्षात ठेवायचे नियम कोणते आहेत? व्यक्ती जर उत्तर दिशेला तोंड करून उभे असेल, बघा उत्तर दिशा कुठे असते? वरती, म्हणजे तोंड इकडे, तर तिची उजवीकडील दिशा पूर्व असेल, उजवीकडची दिशा ही पूर्व असेल आणि डावीकडची दिशा कोणती असेल मग ही पश्चिम असेल. तोंड कोणीकडे त्या व्यक्तीचं? बाणाकडे, लक्षात घ्या या ॲरोकडे इकडे असेल. मग उजवीकडे कोणती? पूर्व, आणि डावीकडे कोणती? पश्चिम. ठीक आहे. प्रत्येक वळणानंतर व्यक्तीच्या दिशेचा विचार नवा करावा लागतो, म्हणजे वळण घेतलं की दिशा बदलते. दिशा सांगताना सुरुवातीला कोणत्या दिशेला तोंड करून चालले होते हे महत्वाचं आहे. आता एक क्वेश्चन काही आपण या ठिकाणी पाहूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
बघा, पहिला प्रश्न आहे, पूजा उत्तर दिशेला पाहत उभी आहे. लगेच फटकन असा ॲरो उभा करायचा की पूजा आहे, कुठे पाहते? उत्तर दिशेला. चला आपल्याला समजलंय. ती डावीकडे वळाली. आता इथून ती कुठे वळणार आहे? डावीकडे. बघा, इथपर्यंत वळाली. आता ती कोणत्या दिशेला पाहत आहे? चला सांगा.
West west
पश्चिम, दक्षिण, पूर्व, उत्तर.
वेस्ट.
मराठीत सांगायचं.
पश्चिम. पश्चिम.
पश्चिम. उत्तर बरोबर आहे, पश्चिम.
पश्चिम.
आपण पाहिलेलं आहे वरती इकडे उत्तर आहे, तर इकडे कोणती असेल? पश्चिम. म्हणजे पश्चिम दिशेकडे पाहते ती. ओके, लक्ष द्या जरा आता. हा, अर्जुन पूर्वेकडे चालत आहे, तो उजवीकडे वळतो, मग डावीकडे वळतो, तो शेवटी कोणत्या दिशेला चालत आहे?
पूर्व.
पूर्वेकडे चालत आहे, पूर्व. बघा, अगोदर आपण उत्तर दिशा ठरवून घ्यायची, उत्तर इकडे आहे.
पूर्व. पूर्व.
मग तो कुठे चालतोय आता? पूर्वेकडे चालतोय.
पूर्व.
पूर्वेकडे चाललाय तो, म्हणजे इकडे चाललेला आहे.
पूर्व.
ओके. तो उजवीकडे वळतो, तो उजवीकडे, त्याची उजवी बाजू इकडे तोंड आहे त्याचं, इकडे उजवी बाजू म्हणजे मग तो खाली येणार. आणि मग तो पुन्हा डावीकडे वळतो, म्हणजे परत तो कुठे वळतो? इकडे, त्याच्या डावीकडे इकडे वळतो.
पूर्व.
तो शेवटी कोणत्या दिशेला चालत आहे? मग सांगा आता इथे कोणती दिशा येणार?
पूर्व. पूर्व. पूर्व.
येस, व्हेरी गुड.
पूर्व. पूर्व.
आता समजली कन्सेप्ट?
Yes.
बघा आता पुढचा जय.
Yes.
बघा पुढचा प्रश्न आहे, जय 10 मीटर उत्तर दिशेला गेला, मग उजवीकडे वळून 5 मीटर गेला, तो आता कोणत्या दिशेला आहे? आता जय कुठे? उत्तर दिशेला गेला. इथं जयचा पॉइंट आहे, इथून तो निघाला कुठं? उत्तर दिशेला. किती अंतरावर निघाला तो?
पूर्व. पूर्व.
10.
पूर्व.
उत्तर दिशेला गेला तो.
पूर्व. पूर्व. पूर्व.
तो उत्तर दिशेला 10 मीटर अंतरावर गेला. ठीक आहे. मग उजवीकडून वळून 5 मीटर अंतरावर गेला. उजवीकडे इकडे वळाला 5 मीटर अंतर. तो कोणत्या दिशेला आहे?
पूर्व.
तो पूर्व दिशा.
पूर्व. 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 पूर्व.
गुड. म्हणजे आता कळालं तुम्हाला. आता बघा, आता पुढचा क्वेश्चन बघा एकदा. थोडासा मी डिग्री सांगितलं होतं तुम्हाला. एक व्यक्ती पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. लगेच मांडायचं. एक व्यक्ती पश्चिमेकडून तोंडकडे, इकडे पश्चिम आहे, आपल्याला कळालंय आता. वरती उत्तर आहे, इकडे पूर्व आहे आणि खाली दक्षिण आहे. ओके. आता ती पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, म्हणजे इकडे तोंड उभा आहे. ती 90 अंशाने उजवीकडे वळाली, इकडे सरळ वळाली. आता ती 90 अंशाने, 90 अंश.
इतकं. तर ती आता कोणत्या दिशेला पाहत आहे सांगा?
दक्षिण.
दक्षिण.
दक्षिण कसं?
दक्षिण. दक्षिण.
उत्तर.
ती उत्तर दिशा झाली, वर गेलं ना त्याचं तोंड, म्हणजे उत्तर.
उत्तर. उत्तर.
सीमा दक्षिणेकडे चालत होती, तिने डावीकडे वळले, ती आता कोणत्या दिशेला चालत आहे? चला, दक्षिणेकडे चालते म्हणजे खाली येते ती, बरोबर?
पश्चिम.
मग आता ती इकडे खाली आलेली आहे आणि आता ती कुठे वळली आहे?
पश्चिम. पश्चिम.
डावीकडे वळाली ती, डावीकडे. तिच्या डावीकडे म्हणजे इकडे येणार, डावीकडे, इकडे उजवीकडे झाले ती, म्हणजे ती पुन्हा पूर्व
पूर्व.
पूर्व.
पश्चिम.
दिशेला येणार.
पूर्व.
हा, पूर्वेकडे. हे कळालं पाहिजे.
पूर्व.
आता बघा, पुढचा प्रश्न आहे, एक मुलगा पूर्वेकडे पाहत आहे, तो 180 अंशाने वळतो. इकडे पाहतोय तो, हा मुलगा आहे, तो पूर्वेकडे पाहतोय, ही पूर्व दिशा आहे. तो 180 ने, आता बघा इकडे हे झाले 90 आणि सरळ गेला इकडे पाठीमागे तर झाले किती? 180.
180.
पश्चिम.
इकडे असता तर तो 270 असता, लक्षात घ्या.
पश्चिम.
आणि तो परत आपल्याला जर विचारलं 360 तर तो वापस परत याच दिशेला आला असता. मग 180 कोणती दिशा आहे? पूर्वच्या विरोधातली पश्चिम.
पश्चिम.
गुड.
पश्चिम.
पश्चिम.
चला, समजलं का सर्वांना?
नो.
आता पुढचे प्रश्न सोडवता का मग तुम्ही आता?
Yes. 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 Yes.
Good. आहे का नाही इंटरेस्टेड चॅप्टर?
Sir, आत्ताच नाही समजलं. ग्रुपला टाका.
आ?
आत्ताच नाही समजलं.
आताच नाही समजलं?
आवाज अडकळत येतोय.
आताच नाही समजलं?
येस.
बर, बघा प्रश्न काय आहे हे समजून घेऊया. प्रश्न आहे, एक मुलगा पूर्वेकडे पाहत आहे. मला सांगा, आपल्याला लगेच चार दिशा नाही नाही समजलं की ओढून घ्यायच्या. इकडे कोणती उत्तर आहे आपल्याला माहिती, ही वरची उत्तर भेटली की बाकीच्या सगळ्या भेटतात. म्हणजे पूर्व कुठे आहे? इकडे. येतं कळालं आता तुला?
यस.
मग आता मला सांगा, पूर्वे तो इथे आहे आपण असं समजू. तो कुठे आहे?
यस.
या ठिकाणी. तो असं आपण म्हणूया, तो या मध्यभागी उभा आहे. मी तुम्हाला सांगितलं त्याचं तोंड आता कुठे आहे? तो पूर्वेकडे पाहतोय. ओके. 180 अंशाने वळला म्हणजे याचा अर्थ तो एकदम पाठीमागे वळाला, सरळ पाठीमागे वळाला.
म्हणजे मग ही दिशा कोणती झाली आता सांगा?
पश्चिम.
पश्चिम, पश्चिम.
पश्चिम दिशा. कोण लक्षात ठेवायचे. ऐका, मी मगाही सांगितले तुम्हाला कोण 90 अंशाकडे उजवीकडे वळाला तर ती दिशा असेल दक्षिण, 90 अंशाकडे डावीकडे वळाला तर ती दिशा असेल उत्तर दिशा, आणि 180 कोनात वळाला तर ती पाठीमागे असेल.
पश्चिम. दक्षिण.
आता समजलं का?
यस.
हो.
गुड.
Yes, yes.
तर मग.